काय काम करतो? हा फिटिंग? कसली फिटिंग? रस्त्याची फिटिंग करतो? अय वेदू, हा गेला का? वरड मोठ्यानी. फिटिंगचं सामान आहे का तुझ्याकडे? कुठे बघू. हा किती आहे? दोन आहे. फिटिंग झाल्यावर काय करायचं? येते पोरांना ओरड रे. अयो अयो, कसं करतो फिटिंग तू? बापरे, काय वाजवलं? काय आले रे? अयो,
अहो, काय काय करतो कोण पण आता
ए, पप्पा काय करताय?
अरे दादा
ए ए दादागिरी.
अय अय
जा घरी म्हणा.
हा अरे ओप मार ओप.
अयो पप्पाला मारतो, पप्पाला नको नको, पप्पाला मारतात बघ.
हा हा
ओरड
अय आय मार.
<laughs> ओरड ना तू, ओरड. पप्पाला मारलं आयुष्यपत.
परत यायचं नाही माय.
काय करतो तू?
इंजन खोलतो गाडीचं.
काय करतो अरे गाडीत होतो काय?
झालं
ते पार सामान खाली.
झालं का फिटिंग?
उचलतो
टेम्पो चालू केला का? कुठे गेला टेम्पो आता?
जोर आतमध्ये आहे का बघ बरं.
बुर गेला. बापरे,
हे दे ना.
ते नाही तुटते ते बाहेर. कपडा घेतला मग कपडा देऊ ना.
काय वेदू, हे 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 फिटिंग कर हे हे.
हा चांगला आहे बाळा, धर.
हम्म. हा
उचलते उचलते
घरी चालला त्या घरी घरी जायचं. चला
लागणे ते तोंडाला ते.
सांगा त्याला घ्यायला नको बघा.
ए वेद लागते ते.
वेदू तोंडाला लागल ते, पप्पा मारल मग तुला. निघत नाही ते बघा कसं माहिती ते.
<laughs> ए फिटर फिटर बनणार तू.
बसलं, बसलं, बसलं.
ए लागल ना ते लागल. हो हाताला लागतंय. सोड.
ठीक आहे. हा, ठीक. तुला अक्कल किती आहे?
आ?
तुला अक्कल किती आहे?
पडला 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 पडला. कोण आहे ते? आर्यन. <laughs> आर्यन म्हणतो. कोणी मारलं आर्यनला? कोणी मारलं? पप्पानी. कसं मारलं? कोण गेला आता? अरे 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 वारा गेला वारा.